लकीली एक पिल्लू आहे आणि ते आता सोडताना पाहायला मिळणार आपल्याला.
पाण्यात एकदा पिल्लं गेली की त्याच्यानंतर पुढची 15-20 मिनिटं कोणी ह्या भागात पाण्यात जायचं नाही.
मस्त आंबे काढलेले दिसतात बघा, भारी आहे. हे फायनली bagmandla jetty वर पोहोचलोय, आजच्या दिवसातली दुसरी जेटी. त्यामुळे सोबत राहा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे हा कोस्टल रूटचा प्रवास. Good morning from Kashid. Welcome back friends. आहोत रायगडमधल्या alibag येथील सुप्रसिद्ध kashid beach ला. कालच आम्ही इकडे रात्री आलो उशिरा, त्यामुळे काल व्लॉगिंग नाही केलं. ठरवलं होतं आम्ही आता इथून व्लॉगिंग करायचं आहे. चाललो आहे कशीदवरून ratnagiri जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यात असलेल्या सुप्रसिद्ध velas या ठिकाणी कासव महोत्सव पाहायला. टर्टल फेस्टिवल अर्थातच ऑलिव्ह रिडले जी कासवं आहेत ती आता या सुमारास अंड्यातून बाहेर येतात आणि तो जो नयनरम्य सोहळा आहे तो पाहायला, त्याचा साक्षीदार व्हायला आम्ही दोघंही चाललो आहे. तर चला आमच्यासोबत velas महोत्सव एनकॅश करायला. ट्रॅव्हलिंग खूप छान असणार आहे आपलं. चला गाडीत बसूया, मग वाटेत पुढची जर्नी सांगतो. चलो चला आपल्या टिगोर ICNGने. मित्रांनो, मुंबईवरून वेळासला तुम्ही थेट मुंबई गोवा हायवेने जाऊ शकता, पण आम्हाला कोस्टल रूटनेच जायचं होतं म्हणून आम्ही काल रात्रीच इथे कशीदला मुक्कामाला आलो आणि आता सकाळी इथून चाललो आहे. दोन वेळेला आपल्याला फेरी म्हणजे जी राफ्ट असते त्यातून आपल्याला दोन वेळा फोर व्हीलर टाकून आपल्याला जायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा Kashid हे लोकेशन आहे ते तुम्हाला माहिती असेल की alibag पासून ते मुरुड याच्यामध्येच आहे. आता इथून मुरुडला पोहोचूया आणि मुरुडला आगरदांडा जेट्टी आहे, त्या जेट्टीमध्ये आपली कार टाकून पलीकडे आपण पोहोचणार आहोत दिवे आगारला आणि मग दिवे आगारवरून श्रीवर्धन ते हरिहरेश्वर पर्यंत बाय रोड आणि मग तिथून पुन्हा बाणकोटची खाडी आपण ओलांडणार आहोत, ते डायरेक्ट पोहोचणार आपण तिथून वेळासला. त्यामुळे सोबत राहा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे हा कोस्टल रूटचा प्रवास. रोड्स आहेत ना आता खराब झालेत कशीदपासून, पण मुंबईपासून कशीदपर्यंत सुपर रोड आहेत, मस्त रोड आहेत, एकदम स्मूथ रोड्स, नवीन बांधलेत सगळे. पण आता कशीदपासूनच पुढे थोडासा रफ रोड सुरू झालाय. ओके, murud janjira राहिलाय 8 किलोमीटर. मुरुडला पोहोचलोय आपण, पण मुरुडवरून जंजिरा किल्ल्याच्या दिशेने न जाता आपण थेट आगरदांडा जेट्टीच्या दिशेने चाललोय. अंदाजे 5 किलोमीटर असावं. जेट्टीवर जायला कुठला रस्ता हाच आहे का? वाव, रूट बघा यार जेट्टीकडचा, सुपर सुंदर ब्रिज येतात ना समुद्रात. पोहोचलोय जेट्टीला, एकची आहे, अर्धा तास आहे अजून, तोपर्यंत नारळ पाणी पिऊया.
नंबर लावला तुमच्या गाड्या फटकन मारतात गाड्या.
सुपर.
छान आहे.
गाड्या बघा सगळ्यांनी रिव्हर्समध्ये लावून ठेवल्यात, कारण रिव्हर्स घ्यायच्यात मागे. हे बघा दिसते सगळे लावून ठेवले. तिकीट घ्यायला आलेत ते.
ड्रायव्हर सोडून किती माणसं? नाही, ड्रायव्हर सोडून एकच.
एक म्हणजे हीच आहे, एकच.
हां, एकच.
210.
सकाळी पहिली किती वाजता असते आणि दर किती वेळाने मग?
पहिली 8 वाजता असते. प्रत्येक तासाला आहे बघ.
तासाला एक. आणि शेवटची?
शेवटची आगरदांड्यावरनं 8:30ला आहे आणि दिघीवरनं 9ला आहे.
अच्छा, Okay, thank you.
Thank you.
Dighi ते आगरदांडा, हे बघा वाहन चालकासह 160 रुपये, म्हणजे हे आपल्या ज्या गाड्या आहेत फोर व्हीलर त्यांचे, आणि प्रवासी आहे 30 रुपये. सो दोघांचे आमचे टॅक्स वगैरे मिळून झालेत 210 रुपये.
210.
दिघी जेट्टीला पोहोचलोय आणि आता दिघीवरून चाललोय आपण थेट हरिहरेश्वरपर्यंत. तुम्ही या रोडने आलात ना तर तुम्हाला वाटेमध्ये दिवेआगार करता येईल, श्रीवर्धन करता येईल, पण आपल्याला डायरेक्टली हरिहरेश्वरला जायचं आहे, कारण तिथून पुढची जेट्टी पकडून आपल्याला पोहोचायचं आहे वेळासला. चलो, वाव, सुंदर बीच दिसतोय बघा. आणि रोड्स सुपर्ब, हायवे सारखे रोड आहेत, पूर्ण सिमेंटचा रोड आहे. वाव, मस्त लाल माती, हिरवीगार झाडं, त्या लाटा, क्या बात है. kokan kokan. श्रीवर्धनला पोहोचलोय, पेट्रोल भरून घेतलं कारण आता पुढे पेट्रोल पंप नाही मिळणार माणगाव शिवाय रिटर्न जर्नीला. चला आता हा लेफ्ट घ्यायचा आपल्याला इथून हरिहरेश्वरसाठी. ओके, जेटीकडे जायला सरळ रोड आहे बागमांडला आणि हा राईटला रस्ता जातोय हरिहरेश्वर मंदिराकडे. चलो, ओके, फायनली bagmandla jetty वर पोहोचलोय. आजच्या दिवसातली दुसरी जेटी. कितीची गाडी आहे बघायला लागेल.
गाडी नाही.
हो हो, सॉरी,
<laughs>
राफ्ट.
राफ्ट.
bagmandla फेरीचे पण तेवढेच आहेत, 220. चल, ओके, आता वेळास जवळ उरला इथून. बाणकोटची खाडी ओलांडून आपण पोहोचलोय आता डायरेक्ट ratnagiri जिल्ह्यात. So welcome to Ratnagiri. Velas राहिले फक्त 7 किलोमीटर, सो हार्डली 20 मिनिटात पोहोचतोय आपण. वाटेत बाणकोटचा किल्ला पण लागेल, पण I think उद्या करूया एक्सप्लोर.
करायचे.
मस्त आंबे काढलेले दिसतात बघा, भारी आहे. कोणता आहे आंबा?
हापूस.
हापूसच आहे का?
हापूस आंबा तुम्हाला पाहिजे आंबे?
कसे आहे डझन?
1500ला 2 डझन.
एक कैरी मिळवलीच नूतनने शेवटी. वाव, आणि रस्ता बघा यार, मस्त समुद्राच्या कडेने जाणारा. Welcome to Velas. हे बघा लिहिलंय कासव संरक्षण संवर्धन प्रकल्प. चल डायरेक्ट बीचजवळ जाऊया आपण. वेळासला आमच्या होमस्टेमध्ये पोहोचलो आहे. हे बघा बाहेर गाडी पार्क केली, नंतर गेटच्या आत पण आणू संध्याकाळी. आणि होमस्टे कुठलं आहे गेस करा. येस, टर्टल नेस्टचे ओनर आहेत मोहन उपाध्याय, म्हणजे सह्याद्री निसर्ग मित्र संस्था, जिने ॲक्च्युली हे टर्टल फेस्टिवल किंवा हे ऑलिव्ह रिडले कासवांचं जे संवर्धन सुरू केलं त्याचे ते सदस्य आहेत. आणि बरंच काही आहे त्यांच्याबद्दल बोलण्यासारखं. आणि म्हणजे खूप आम्ही एक्सायटेड आहोत की त्यांच्यासोबत आम्हाला आज इथे स्टे करायला मिळतो आहे. चला तुम्हाला पटापट दाखवतो होमस्टे. वाव, किती सुंदर वाटतंय बघा. बघा काय मस्त इन्फॉर्मेशन दिली बघा, सर्व सी टर्टल्स ऑफ इंडिया, समुद्री गरुडसुद्धा आहे. सगळं तुम्हाला व्ह्यू दाखवतो रूमचा, आणि उपाध्याय सरांशी पण आपण बोलणार आहोत, पण त्याच्या आधी फ्रेश होऊन घेऊया. चल, फ्रेश होऊन निघालोय आम्ही, कारण 6 वाजता दररोज संध्याकाळी बॅच सोडली जाते आणि सकाळी 7 वाजता सोडली जाते.
हो.
त्यामुळे 6ची बॅच आपल्याला बघूया किती पिल्लं पाहायला मिळतात. गाडी पार्क केल्यानंतर इथून आपल्याला अर्धा तास एक वॉक करत जावं लागेल. मस्त मॅनग्रोव्ज आणि खाडीच्या किनाऱ्यानेच चाललाय बघा रस्ता. थोडं सुंदर वाटतंय ना संध्याकाळचं वातावरण.
कमी असल्यामुळे लाईन आखली जाईल. लाईनच्या बाहेर सर्वांनी थांबायचं आहे. पिल्लं पाण्यात गेल्याच्या नंतर अर्धा तास तरी कोणी पाण्यात जाऊ नये, कारण का त्यांच्या लाटेमुळे आपले ते पायाखाली पिल्लं येऊ शकतात. आणि सर्वांनी आपले मोबाईल आणि कॅमेऱ्याचे फ्लॅश बंद ठेवायचे. आणि सर्वात लहान मुलं आहेत त्यांचे हात पकडून ठेवा.
लकीली एक पिल्लू आहे आणि ते आता सोडताना पाहायला मिळणार आपल्याला.
सूचना आहेत, नीट लक्ष द्यायचं. ज्या लाईन आखल्या आहेत लाईनच्या बाहेर सगळ्यांनी थांबा. मोबाईल आणि कॅमेऱ्यानी फोटोग्राफी त्यांनीच करायची आहे. तुम्ही लाईनच्या आतमध्ये आल्यानंतर दोनदा वॉर्निंग देऊ, त्याच्यानंतर कॅमेरा किंवा मोबाईल जप्त केला जाईल. पाण्यात एकदा पिल्लं गेली की त्याच्यानंतर पुढची 15-20 मिनिटं कोणी ह्या भागात पाण्यात जायचं नाही, कारण पाण्याबरोबर परत पिल्लं बाहेर येऊन आपल्या पायाखाली येऊ शकतात. लहान मुलांचे हात धरून ठेवा, कारण ती मुलं आतमध्ये पटकन धावत येतील.
होमस्टेला आलो आहे आमच्या. आता इथेच आपल्याला एक डॉक्युमेंटरी पाहायला मिळेल. ॲक्च्युली इथेच फक्त ती टर्टल नेस्टलाच तुम्हाला पाहायला मिळते उपाध्याय सरांकडे. हे बघा, लोक पण आलेत.
जेव्हा भाऊ काटदरे आणि त्यांची टीम इथे आली होती त्यावेळेला साधारण नोव्हेंबर ते मार्च या काळामध्ये इथे समुद्री कासव अंडी घालायची आणि जगभरामध्ये हाच त्यांचा एक नेस्टिंगचा काळ समजला जातो. इथे समुद्रातनं कासवं बाहेर येतात, आम्ही गावातले लोक किनाऱ्यावरती जाऊन बसतो आणि त्याच्यानंतर कासवानी अंडी घातली की ती अंडी आम्ही चोरून खातो. हे जेव्हा त्यांनी संस्थेच्या लोकांना सांगितलं, संस्थेच्या लोकांच्या लक्षात आलं की काहीतरी चुकीचं काम सुरू आहे, त्याच्यावरती काम झालं पाहिजे. की जगभरामध्ये समुद्री कासवाच्या फक्त 7 प्रजाती आहेत आणि 7ही प्रजाती अतिसंरक्षित प्रजातींमध्ये येतात, म्हणजे शेड्यूल 1 स्पीशीजमध्ये आहेत. की त्यांची संख्या खूप कमी होत आली आहे, म्हणजे जवळजवळ नामशेष व्हायच्या मार्गावरती त्या. प्रत्यक्षात मादी ज्यावेळेला अंडी घालते वर असते, तिच्या खाली ती 1 ते 1.5 फुटाचा खड्डा करते, त्याच्यामध्ये एका वेळेला 80 ते 150 पर्यंत अंडी घालते. पुन्हा वाळून तो खड्डा भरते, स्वतःच्या शरीराचा दाब देते, 360 अंशामध्ये वाळू उडवते आणि ती तिथनं निघून जाते. यांच्यामध्ये पालकत्व अजिबात नाही. त्या अंड्यांचं नंतर काय होतं, त्यांना कोणी खातं का त्यातनं पिल्लं जन्माला येतात हे बघायला ती कासवं येत नाहीत. गावातल्या लोकांनी अनेक वर्ष ही कासवाची अंडी चोरून खाल्ली. संस्थेच्याही लक्षात आल्यानंतर त्यांनी जनजागृतीचे कार्यक्रम केले आणि त्याच्यानंतर गावातल्या लोकांकडनं एक घरटं दत्तक घेतल्यासारखं केलं की एका मादीची सगळी अंडी आमच्याकडे द्या, आम्ही ती ठेवतो, आपण बघूया काय होतं. साधारणपणे 45 ते 55 दिवस लागतात त्याला उबवणीला. जर थंडीचा काळ असेल तर 60 ते 62 दिवस. पण ही पिल्लं बाहेर आल्यानंतर त्यांना सरळ पाण्याकडे जायला द्यायचं हे एक नैसर्गिक गोष्ट असते. आत्ता जे पिल्लू वर आलं ते सुरुवातीला काही हालचाल करत नव्हतं, कारण ते पिल्लू अंड्यामधनं 3 ते 4 दिवसापूर्वीच वाळूत बाहेर आलेलं आहे.
इवल्याशा समुद्री कासवाच्या पिल्लांनी.
हो, तसं आहे तर.
सुमारे 50 दिवसांपूर्वी एका अंधाऱ्या रात्री समुद्री कासवाच्या कोण्या एका मादीनं वेळासच्या किनाऱ्यावर वाळूत अंडी घातली.
त्यांना कॅमेरे लावूनच बसले. किती अंडे.
Oh my God, next level.
Bye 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 bye. अगं बाय बाय. बापरे.
माझी 19 झाली.